सांस्कृतिक चळवळ ! बटाट्याची चाळ. लेखक पु.ल. देशपांडे. साऱ्या हिंदुस्थानात काही ना काही चळवळी चालू आहेत आणि मुंबई शहराच्या अगदी पोटात असून आपली चाळ थंड असावी याचे बटाट्याच्या चाळीतील सर्व बिऱ्हाडकरूंना एके दिवशी सामुदायिक दुःख झाले. समोरच्या झुटाबाई बिल्डिंग्जमध्ये वर्षातून 12-12 अखिल भारतीय पुढाऱ्यांची व्याख्याने व्हावी आणि आपल्या चाळीत भाषण करायला गल्लीचा दादासुद्धा मिळू नये. बाजूच्या चाळीतील भगिनींनी शिशुसप्ताह साजरा करून गव्हर्नरांच्या हस्ते बक्षीस समारंभ घडवून आणावा आणि आपल्याला संक्रांतीच्या हलव्याचे साधे प्रदर्शनसुद्धा भरवता येऊ नये याचे बटाट्याच्या चाळीतील बंधूंना आणि भगिनींना मनस्वी दुःख झाले. तसे पाहू गेल्यास बटाट्याच्या चाळीत गुणी माणसांना तोटा नव्हता. एक नंबरातील सोकाजी दादाजी त्रिलोकेकर आणि त्यांच्या सुविंद आणि सुदृढ पत्नी सौ बाबलीबाई त्रिलोकेकर यांच्यापासून ते तळमजल्यावरील मुकुंद गुणाजी समेळ व त्यांच्या पत्नी रूपाबाई समेळ ह्यांच्यापर्यंत विविध गुणसंपन्न मंडळी त्या चाळीच्या अंधारात दडून राहत असत. श्री सोकाजी आणि सौ बाबलीबाई ह्यांच्याकडे त्या चाळीचे नैसर्गिक पुढारीपण होते. त्यांच्या घरात अनेक स्टेशनांची खरखर ऐकू येणारा रेडिओ होता. त्यांच्या घरी रोज टाइम्स पडत असे. सौ बाबलीबाई ह्या त्या चाळीतील प्रथम विकच्छ नेसण्याची प्रथा पाडणाऱ्या भगिनी होत्या. त्यांच्या खोलीत काचेची आणि आरशाची अलमारी होती. अलमारीत काही स्कॉटच्या इंग्रजी कादंबऱ्या सोकाजी नानांच्या वाङ्मयप्रेम दाखवीत होत्या. माणसाच्या खुराड्यासारख्या दिसणाऱ्या त्या वास्तुविशेषात हौशी ज्योतिषापासून ते गुलहौशी गवय्यापर्यंत सारे नमुने होते. आज कित्येक वर्ष मानवांची ही विविध रूपे त्या चाळीच्या गळक्या छताखाली सुखासमाधानाने नांदून आपल्या वंशाचे दिवे दिवाळीच्या हुरूपाने वाढवीत होती. 13 नंबरातील अण्णा पावशे केवळ मुंबई म्युनिसिपालिटीच्या पाणीखात्यात जुंपले गेल्यामुळे महाराष्ट्र एका ज्योतिषाला मुकला होता. वास्तविक नवग्रहांनी ज्याच्या घरी पाणी भरावे त्याला उद्याची चिंता सोडवायला वॉटर डिपार्टमेंटमध्ये खगडेघाशी करावी लागत होती. अण्णांची भविष्यवाणी अचूक होती. म्युनिसिपालिटीच्या नोकरीत जन्म गेल्यामुळे कामाची दिरंगाई त्यांच्या स्वभावात उतरली होती. गांधींच्या खुनाचे भविष्य खुनानंतर केवळ एक दिवस उशिरा त्यांनी वर्तवल्यामुळे इतरांना त्याचे महत्त्व वाटले नाही. दुनियेत देशाची रास मांडणारे लोक आहेत, पण अण्णांनी बटाट्याच्या चाळीतल्या जिन्यांचीसुद्धा कुंडली मांडली आहे. आज गेली कित्येक वर्ष त्या जिन्याला साडेसाती असल्यामुळे त्याच्या निसटलेल्या फळ्या दुरुस्त होत नव्हत्या. चाळीतल्या बहुतेक बिऱ्हाडकरूंच्या कुंडल्या अण्णांच्या बारदानात होत्या. बढत्या, संतानयोग, अचानक धनलाभ इत्यादी अनेक विषयांवर अण्णाच्या खोलीत फलज्योतिषविषयक चर्चा चालत.
खुद्द चाळीला रवविक्री आणि त्याच्यावर राहुकेतूची पापी दृष्टी असल्यामुळे दिव्याची अडचण, अंधार वगैरे चालू होता. बटाट्याच्या चाळीची आणि हिंदुस्थान देशाची रास एक असल्यामुळे चाळीत जातीय तंटे, एकीचा अभाव, रोगराई, जिन्यावरून काही भगिनी चढल्या उतरल्यास भूकंपाचा भास इत्यादी संकटे हजर होती. 13 नंबरात अण्णा पावशे हे ज्योतिभूषण तर 16 नंबरात मंगेशराव हट्टंगडी हे संगीत कलानिधी. आज एच. मंगेशराव किंवा एम. हट्टंगडी हे ह्यांचे नाव गायकश्रेष्ठ म्हणून लोकांच्या जिभेवर नाचले असते. ज्यांच्या सुस्वर कंठातून निघालेल्या स्वरांनी असंख्य कान निवले असते ते एच. मंगेशराव आज the real and reliable Siddharudh फार्मसीत deputy assistant sub chief accountant म्हणून M and B च्या गोळ्यांची बिले करण्यात गुंतले आहेत. ज्या बोटांनी तंबोऱ्याचे षड्ज पंचम छेडावे त्या बोटांनी मॅकल्स कॅल्शियमचे हिशेब करताना मंगेशरावांच्या मंगरुळी मनाला काय वाटत असेल? मुंबईच्या भर दंग्याच्या दिवसात मंगेशरावांच्या क्लासिकल म्युझिकने बटाट्याच्या चाळीचे संरक्षण केले. आता क्लासिकल संगीत कोण ऐकता म्हणून मंगेशराव केविलवाण्या भाषेत विचारू लागले की अंतःकरणाला पीळ पडतो. मंगेशरावांच्या पत्नी वरदाबाई ह्या देखील गाऊ लागल्या की भान हरपते. मंगेशरावांच्या शेजारचे बाबूकाका खरे. ऐतिहासिक संशोधनात राजवाड्यांना देखील ज्यांनी विचार करायला लावला असता ते बाबूकाका लोकोपयोगी संशोधन करण्याऐवजी लोको हाफिसात इंडेक्स तपासत बसले आहेत. तेवढ्यातल्या तेवढ्यात बाबूकाकांनी बटाट्याच्या चाळीचा त्रोटक इतिहास लिहिला आहे. बटाट्याची चाळ कै धुमा नामा बटाटे, क्रॉफर्ड मार्केटातील टोपल्यांचे व्यापारी, यांनी 1880 साली कशी बांधली, तेव्हापासून ती निरनिराळ्या मालकांच्या हाती जात जात चाळीचे भाडे वसूल करणारा आद्य पुरभय्या देवकीनंदन तिवारी ह्याचा खापरपंतू जानकी दुलारे तिवारी ह्याच्या मालकीची कशी झाली येथपर्यंतचा इतिहास. मराठेशाही शिवाजीपासून दुसऱ्या बाजीरावापर्यंत कशी गेली ह्या इतिहासापेक्षा अधिक रोमहर्षक आहे. चाळीत विजेचे दिवे कोणत्या साली प्रथम आले, कोणत्या साली गेले? बटाटे तिसऱ्या दर्जाचे कैसर हिंद मेडल मिळालेल्या एका वंशजाने चाळीला रंग कसा व कोणता दिला होता? साखळ्या ओढल्या म्हणजे एकेकाळी पाणी कसे येत असे? कठड्याला प्राचीन काळी पॉलिशही कसे लावलेले होते? चाळीतल्या खिडक्या पूर्वी बिऱ्हाडकरूंच्या इच्छेनुसार कशा झाकता उघडता येत असत? आजवर निरनिराळ्या नंबरात कोण बिऱ्हाडकरू नांदले? ब्युबॉनिक प्लेगात कोण तगले? इन्फ्लुएन्झाच्या साथीत कोण दगावले? चाळीच्या इतिहासात चोऱ्या किती झाल्या आणि कृतप्रयत्नांच्या चोराला पश्चात्ताप न होता चोरण्यालायक वस्तू त्याच्या हाती लागण्याचे योग कितीदा आले याची इत्थंभूत वृत्तांत बाबूकाकांनी टिपून ठेवला आहे. इतकेच काय, पण 7 नंबरातील द्वारकानाथ गुप्ते रॅली ब्रदर्स यांचे ज्येष्ठ बंधू बंडोपंत आणि 11 नंबरातील भाईसाहेब चौबळ कलेक्टर ऑफिस यांची भगिनी चंपू ह्यांचा प्रेमविवाह हा गिरगावातील आद्य प्रेमविवाह का व कसा हा इतिहास बाबूकाका सांगू लागले की पुराणातल्या अर्जुन उलूपीच्या आख्यानाची आठवण होते. बंडोपंत आणि चंपू माहीमच्या जंगलात पळून गेली होती याची आठवण दिली म्हणजे बंडोपंतांच्या चेहऱ्यावर अजूनही टवटवी फुलते आणि सुनेच्या सहाव्या लेकीसाठी आपल्या पतीचे धोतर आणि आपले खडीचे लुगडे यांची गोधडी शिवत बसलेल्या चंपूमावशींच्या मोतीबिंदूत पडलेल्या डोळ्यात पाणी चमकते. असल्या सर्व गुणसंपन्न चाळीतील भाडेकरूंची तोंडे दहा दिशेंना असावीत हे त्यांचे त्यांनाच पटेना. इतकी वर्षे एकत्र नांदूनही आपण जातिभेद विसरत नाही. 23 नंबरातील जनोबा रेगेला अजून आपण तोतरा शेणवी म्हणतो. खुद्द अण्णा पावशेंच्या पत्नीला भटुरगी म्हणतो. चंपूमावशींना बाबूकाका खऱ्यांची नात आजीच्या शिकवणीने परभटली मेली म्हणते. कोणाला कोलंबी खाऊ तर कोणाला सोनारडा ही जातीयवाचक विशेषणे लावण्यात येतात. बाबलीबाईंच्या नथीतल्या हिऱ्याच्या खरेपणाची शंका घेण्यात येते. इत्यादी इत्यादी गोष्टींचा त्यांना त्यांनाच पश्चात्ताप होऊ लागला. त्यात शेजाऱ्यावर प्रेम करा, सौजन्यता हा उभयपक्षीय गुण आहे, जातिभेद नष्ट करा, अधिक धान्य पिकवा, वनमहोत्सव साजरा करा इत्यादी स्वतंत्र भारत सरकारचे प्रेमळ हुकूम वाचून आणि ऐकून बऱ्याच चाळकऱ्यांमध्ये हृदयपरिवर्तन झाले. एकाएकी साऱ्यांना एकीचे बळ पटू लागले. नळावर आपली निम्मी भरलेली कळशी बाजूला करून दुसऱ्याला टमरेल भरू देण्याचे सौजन्य दिसू लागले. दुपारची झाकपाक झाल्यानंतरच्या गोष्टींमध्ये चक्क शेजारनी परस्पर प्रशंसा सुरू झाली. परभटली झाली तरी एकाच देहामांसाची माणसं ना मेली अशा प्रवृत्तीचे वारे खेळू लागले. बायामावशींनी बाबलीबाईंच्या हातचा चहा घेतला. चाळीच्या एकीकरणाचे सायंटिफिक प्लॅनिंग केले पाहिजे असे नुकताच चष्मा लावू लागलेला व मिशा काढू लागलेला भाऊ भंडाऱ्यांचा फर्स्ट इयर फेल मुकुंदा गंभीरपणाने सांगू लागला आणि त्याच बैठकीत चाळीत सांस्कृतिक सप्ताह साजरा करण्याचे ठरले. चाळीची सांस्कृतिक उन्नती हे या चळवळीचे ध्येय होते. ही बैठक सोकाजीरावांच्याच बिऱ्हाडी भरली असल्यामुळे सोकाजीराव त्रिलोकेकर बटाटे चाळ ऐक्यवर्धक व सांस्कृतिक उन्नतिकारक समितीचे अध्यक्ष झाले. यापूर्वी त्यांच्या आयुष्यात एका ज्ञातिबांधवाच्या दुखवट्याच्या सभेला अध्यक्ष होण्याचा प्रसंग आल्यामुळे अध्यक्षीय कार्याचा त्यांचा अनुभव जमेस धरून ही योजना झाली. बाबूकाका खऱ्यांनी बटाट्याच्या चाळीचा समग्र इतिहास व चाळकरी मंडळींचे हुजहूच्या धर्तीवर कोणाचा कोण नामक ग्रंथ लिहावा असे ठरले. गणपती तोंडावरच आले होते तेव्हा सालाबादाच्या उत्सवात फेरबदल करून त्यात हा सांस्कृतिक सप्ताह घातला गेला. त्यात एक ऐक्यवर्धक दिन होता. परस्परातील भेदभाव विसरून मानवतेच्या भूमिकेकडे जगाकडे पाहावे आणि एकूण ऐहिक आणि पारलौकिक कल्याणाप्रत जावे या हेतूने प्रेरित होऊन समस्त चाळकरी बंधूंनी सांस्कृतिक सप्ताहाचा कार्यक्रम आखला. सुदैवाने गणपती आणि हा सप्ताह साथसाथच आले.
बटाट्याच्या चाळीत सालाबादाप्रमाणे यंदाही ह्या पद्धतीचा गणेशोत्सव साजरा होतो. बाजूच्या तेजूमल कालूमल चाळीतल्या 200 भाडेकरूंच्या धडाक्याने होणाऱ्या उत्सवापुढे हा गणपती उपेक्षिला जातो. परंतु बटाट्याच्या चाळीतल्या गणपतीला ऐतिहासिक महत्त्व आहे. हा गणपती पहिल्या महायुद्धात विकत घेतला तेव्हापासून वर्षातून एकदा मधला चौक साफ करून तेथे बसवण्यात येतो. विसर्जनाच्या रानटी रूढीपासून बचावलेला हा गणनायक अलीकडे रंग उडाल्यामुळे बराच ॲनेमिक दिसतो. त्याच्या लंबोदराचे सौष्ठत्व जाऊन थोडासा जलोदराचा भासही निर्माण होतो. वयोमानाप्रमाणे मूळच्या एकदंतावर दंतहीन होण्याचाही प्रसंग आला आहे. परंतु त्या जागी हल्ली एक खडू तासून बसवल्यामुळे नवी कवळी लावलेल्या वृद्धाचा टुणटुणीतपणाही त्याला प्राप्त झाला आहे. सदरहू गणपतीसंबंधीची ही दंतकथा हा इतर चाळकरांना थट्टेचा विषय होऊन राहिला आहे.